यानंतर आणखीन एक ब्रेकिंग न्यूज अशी बघा की भीमाशंकर जवळील भिवेगाव देवकुंड धबधब्यात दुर्दैवी घटना घडली आहे. 6 डॉक्टरांच्या टीमसह फिरायला आलेल्या सुबोध करंडे या डॉक्टरांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. त्यांना वाचवण्यास गेलेला स्थानिक तरुण दिलीप वनगरे हा देखील बुडून मृत्युमुखी पडलाय. तर स्थानिकांच्या मदतीने देवकुंडात रेस्क्यू ऑपरेशन अजूनही सुरू असल्याचं कळत आहे. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर आपल्या बरोबर आहेत. सचिन, काय माहिती याबद्दल?
विशाल, खरं तर पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात आज अपघातांचा एक मालिका सुरू आहे. भीमाशंकरच्या नजीक असणाऱ्या भोरगिरी परिसरामध्ये भिवेगाव देवकुंड धबधबा आहे. धबधब्याचा परिसर हा थोडासा धोकादायक आहे आणि त्यातच धबधब्याला मोठ्या प्रमाणात पाणी असल्यामुळे हे डॉक्टर तिथे फिरायला गेले होते. चाकण आणि तळेगाव परिसरातील हे 6 डॉक्टर आहेत. हे डॉक्टर आणि त्यांनी भोरगिरीमधून काही स्थानिक तरुण गाईड म्हणून सोबत नेले होते. त्यातच फिरायला गेला असताना सुबोध करंडे या डॉक्टरचा पाण्यात पडला. पाण्यात पडल्यानंतर तो बुडत आहे हे लक्षात आल्यानंतर त्यांच्यासोबत फिरण्यासाठी गेलेले गाईड म्हणून गेलेले स्थानिक तरुण भोरगिरी येथील दिलीप वनघरे यांनी त्यांना वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारली. मात्र ते त्यांना वाचू शकले नाही, तर एकमेकाच्या याच्यामुळे ते दोघंही पाण्यात बुडालेले आहेत आणि स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून आता त्यांचा सध्या पाण्यामध्ये शोध सुरू आहे. विशाल,
धन्यवाद सचिन या सगळ्या तपशिलाबद्दल.